चनई इकडे या रोडला आणून मला औषध पाजलं व मोरवाडी या रोडला कचरा कोंडीत मला शेवटी गळा दाबून टाकून दिलं.
परळीतून अपहरण करून मारहाण करत विषारी औषध पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न. नमस्कार, मी आरती, आपण पाहत आहात Lokasha TV channel. Beed आणखीन एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. परळी येथून अपहरण करून विषारी औषध पाजून आंबेजोगाई शहराजवळ असलेल्या चनई रोडवरील कचरा कुंडीत फेकून दिले, अशी आपबीती युवकाने माध्यमांना माहिती सांगितलेली आहे. हा प्रकार 4 जानेवारी 2024 रोजी रात्री 11 वाजता घडलाय. प्रेम प्रकरणातून मला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची माहिती पीडित युवकाने दिली आहे. पीडित युवकाला एका डॉक्टरांनी कचरा कुंडीतून आणून स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. त्यानंतर MLC दाखल झाली. मात्र पीडित युवकाचा जबाब घेतला नसल्याने पीडित राजकुमार करडे याचा भाऊ व वडील यांनी आंबेजोगाई शहर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार देण्यासाठी गेले, मात्र तक्रार घेतली गेली नाही असा आरोप देखील युवकाने केला आहे. तर ज्यांनी मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्याच्याकडून माझ्या जीवितास धोका असून मला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी युवकाने केली आहे. तर न्याय नाही मिळाल्यास आत्मदहन करणार असल्याचे युवकांनी सांगितले.
<clears throat> हा सगळा प्रकार प्रेम प्रकरणातून घडून आलेला आहे. 4 जानेवारी 2024 रोजी रात्री 11 साडेअकरा वाजता परळी येथून मला चारचाकी गाडीत अपहरण करून जीवे मारण्याच्या उद्देशाने अंबाजोगाई येथे आणण्यात आलं. चनई इकडे या रोडला आणून मला औषध पाजलं व मोरवाडी या रोडला कचरा कोंडीत मला शेवटी गळा दाबून टाकून दिलं, जीव मारून टाकून दिलं गेलं. नंतर एका डॉक्टरने मला SRT हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्यानंतर माझी आई मी ICUमध्ये असताना इथे दवाखाना परिसरामध्ये पोलिसांकडे गेली. त्यांनी एक तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. शहर पोलीस स्टेशनला आई भाऊ व वडील गेले, तिथेही टाळाटाळ केली. मग शेवटी जेव्हा मला समजलं की मला समजतंय, त्यावेळेस मी पत्राद्वारे शहर police station, DYSP office, SP office यांना पत्राद्वारे कळविलं, तरीही माझी तक्रार कुणीही घेतलेली नाही आहे. या शेवटी आता मी मला न्याय मिळवण्यासाठी मी सगळे प्रयत्न केले, पण मला प्रयत्न केलेले सगळे विफल होत होते. पण माननीय अध्यक्ष साहेब यांनी आल्यापासून माझा अर्ज घेण्यात आला, त्याच्यावर तपास सुरू करण्याचे आदेश दिले. आता हे तपास सुरू होऊन बी 15-20 दिवस होऊन गेले, तरीही माझा तपास पूर्ण झालेला नाही आहे. आरोपींना अजूनही चौकशीला बोलवलेलं नाही आहे. तरी आणखीन मी 15 दिवस यांना वाट बघणार आहे. याच्यावर चौकशी होऊन यांच्यावर गुन्हे दाखल होतेत का नाहीत नाही. हे 5 ते 6 लोक आहेत. जर यांच्यावर 15 दिवसात पोलिसांकडून चौकशी करून गुन्हा दाखल झाला नाही, अटक झाली नाही, तर मी निवेदन देऊन आत्मदहन अंबाजोगाई उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे. मी याचे पुरावे पण दिलेले आहेत तुमच्याकडे. जेवढं काय पाठपुरावा पोलीस स्टेशन, पोलीस प्रशासनाला केला तेवढे सगळे पुरावे तुम्हाला दिलेले आहेत. तरी या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर मी निवेदन देऊन आत्मदहन करणार.